करायला तयार आहे. दोन वर्षापासून या पगारावरती तो काम करत होता.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हिंदू जननायक मान्य राज साहेबांनी तीन चार दिवसापूर्वीच मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलेलं आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी करा.
अशाच काही तरी गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल किंवा यवत पाथर्डा असेल किंवा नंदुरबार असेल, बस असेल, ही सर्व माहिती आपल्याला आहेतच, सांगण्याची गरज नाही.
बांधावर जाण्यापेक्षा तुम्हाला कळतंय ना, तुम्ही सांगा आता पाच हजार रुपये देणं किती लाहिरवाणी गोष्ट आहे. कर्जमाफीचा तुम्ही शब्द दिलेला आहे, सरसकट कर्जमाफी करा, शेतकऱ्यांना वाचवा.
परंतु आमच्याकडे काही आणि काही त्या माणसाचं काम केलं आणि आज शासन त्याला म्हणतं नाही.
शेतकरी अतिशय मेटाकुटाला आलाय, रडतोय, सगळं बाजूला ठेवा. तुम्ही असं कर्ज केले जे नऊ लाख पस्तीस हजार कोटी, अजून एक लाख कोटी होईल, पण शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी दिली पाहिजे, त्याच्यातून वाचवलं पाहिजे.
आदिवासी विकास मंत्री असताना यांना त्या देवेंद्र फडणवीस यांनी कोणती पॉलिसी बदलली मला माहित नाही. कारण आमच्याकडे
पीएम फंड जो काय
समाजा समाजाचा विकास करत असतो.
द्या, पीएम फंडातून द्या, कुठूनही द्या, पण शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, दिलीच पाहिजे.
समाजाच्या बाबतीमध्ये काही प्रश्न किंवा समस्या आहेत त्या सोडवतील, परंतु तो माणूस मातीचा विचार नाहीच नाही,
कोणतीही आट न घालता दिली पाहिजे. तुम्ही कबूल केलेलं आहे, तुम्ही शब्द दिलेला आहे.
त्यावर मतं देतो.
उचललाच नाही.
तुम्ही जसं लाडकं बहिणीला एकवीसशे कबूल, त्यांना पंधराशे देताय, तिथे तुम्ही उघड उघड मतांचे पैसे वाटलेले, खरं तर ते वाटले नाही पाहिजे.
आज ह्या बाबतीमध्ये आणि ह्या मातीचा लोकांचा रंग घेतल्याबद्दल बनवून घ्यायचा असेल किंवा समजून
ते तुम्ही
मतं विकत घेत.
घ्यायचं असेल तर ही
मतं विकत घेतलेली आहे.
येऊन बघा, मग तुम्हाला कळेल की बाबा ही आदिवासी समाज आणि या आदिवासी समाजामध्ये पोरं आहेत त्यांच्याबद्दल विचार करत आहे.
बिहारला तुम्ही आता दहा हजार रुपये देतायत. किती अंधाधुंदी या देशामध्ये. हे सगळं जे मी बोललो ते मी आरोप करत नाहीये, जे आहे ते खरं बोललोय. कुठेतरी हे थांबवलं पाहिजे.
पीक विम्याचा एक महत्वाचा विषय आहे.
परंतु नाही,
पीक विमा सुद्धा त्यांनी बंद केलाय,
एका बाजूला संविधान,
निकष
मागच्या वर्षाची बंद केलाय त्यांनी.
संविधान माझा अधिकार मिळवून या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी
त्यात खूप मोठा याने भ्रष्टाचार केलता. ते उदाहरण बीडचं आहे. बीडमध्ये मला वाटतं ते धस का कोण आमदार त्यांनीच काढला होता तो भ्रष्टाचार.
व आपले जे पूर्वज आहेत या पूर्वजांच्या माहितीतून मिळवलेले अधिकार आहेत त्याच्यामध्ये संरक्षित केलेले आहेत.
मग एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या लोकांनी, आम्ही बोलतोय खोटं नाही बोलत, आम्हाला प्रसिद्धी मिळावं म्हणून बोलत नाही, पण आम्ही जनतेचा आवाज म्हणून बोलतोय.
ह्या लोकांनी उल्लंघन करून
तुम्ही बघा ना, आज नेपाळमध्ये काय परिस्थिती झाली, लडाखमध्ये लोक रस्त्यावर निघाले.
अजून आपल्या समाजाची जळजळ करण्याचं काम आता ह्या महाराष्ट्र सरकारने सुरुवात केलेली आहे.
नका हे थांबवा सगळं, लोकांवर अन्याय अत्याचार करू नका.
आदिवासींच्या जे प्रयोगशाळा म्हणून तिथं त्यांनी राबवलं आहे, कॉपीमध्ये केला जातो,
पंजाब महाराष्ट्रापेक्षा सरकारने मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना.
तयार करताय.
आदिवासीमध्ये
आता बघा ना तुम्ही, बिराड मोर्चा पंच्याऐंशी दिवस झाले, बेचाळीसशे लोक आहे, अहो गोरगरीब लोक आहे.
आदिवासी समाजामध्ये लोकांना अपेक्षा आहे, करण्यासारखं आहे.
पस्तीस कोटी सॅलरीमध्ये पूर्ण वर्ष व्हायचं. आता तुम्ही पंच्याऐंशी कोटीचा ठेका काढता वर्षाचा, म्हणजे तुम्हाला पन्नास कोटीचा भ्रष्टाचार उघड उघड करायचा आहे ना. आणि गोरगरीब पाण्यात बसले हो आपण, तुम्ही साक्ष आहे त्याला.
अकरावी बारावीला त्यांच्याबद्दल वाईट आहे जर उद्या दिलं
आम्ही आरोप नाही करत, जे खरं ते बोलतो.
अण्णा, तुम्ही या बिराड मोर्चाला सुरुवातीलाच पाठिंबा दर्शवला होता आणि राजसाहेबांपर्यंत ही गोष्ट पोहोचवली होती.
तर याला जबाबदार कोण? साहेब, ही नर्स म्हणून तिथं निवड केलेली जी जी सिस्टर आहे, आरोग्याच्या बाबतीमध्ये कुणापेक्षा
आता पंच्याऐंशी दिवस झाले तरी तोडगा निघत नाही. अजून एकदा राजसाहेबांना भेटायचं.
हे आम्ही आमचं चालू आहे, आम्ही आता तुम्ही बघा मदत करतोय.
कमी जास्त लहान मुलांना
आणि आज एवढे सरपंच आले महाराष्ट्रातले हे लोक, हा उद्रेक आहे, हा एक दिवस रस्त्यावर येईल.
धोका आहे, तरी अशी परिस्थिती निर्माण करून त्या लोकांना
हे कुठेतरी थांबवलं पाहिजे, त्या गरिबांना न्याय दिला पाहिजे.
अनुसूचित क्षेत्रामध्ये पाच मध्ये
काल
धन्यवाद.
ह्या सर्व बोलून करण्याचा अधिकार या राज्य सरकारला या
आदिवासींच्या निकालावर हायकोर्टाने निकाल दिलेला आहे की
दहा वर्ष त्यांची सेवा झालेली आहे त्यांना सुरक्षितता मिळेल.
आयुक्तांना, या सचिवांना आणि या आजूबाजूच्या मंत्रालयाला नाही.
परंतु आदिवासी आंदोलक जे आहे त्यांचं म्हणणं असं आहे की किमान तीन वर्षापर्यंत आम्हाला रोजंदारी कर्मचारी म्हणून नियुक्त करा.
पण ही लोक आता खऱ्या अर्थानं संविधानिक जो भाषा आहे, त्याची जी मूलभूतिकता आहे, कायदा त्याच्या जे अनुसूचित पाच युक्त केलं गेलं होतं, तिथं खोटं
जे बिराड मोर्चाचे कर्मचारी ते सांगतात तेच बरोबर आहे. त्यांच्यावर अन्याय करू नका, त्यांना कामावर घ्या. सरकारच्या हातात येते. राजसाहेबांनी स्वतः मिटिंग लावली होती, बाळारामकरांना पाठवून पंचवीस तीस मिनिटं आम्ही मिटिंग घेतलेली आहे. जय महाराष्ट्र.